आगणवाडीसेविकावमदतनीसांसाठी सरकारकडून आली मोठी आनंदाची बातमी. मार्च एप्रिल दोन हजार पंचवीसचे मानधनासह हे दोन मोठे आर्थिक लाभ मिळणार. जी आर निर्गमित. बृजपाल सिंग म्हणाले अंगणवाडी एकोणीस एप्रिल खास ब्रेकिंग न्यूज. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेल लाईक क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. अंगणवाडी सेविकांना मानधनाच्या प्रतीक्षेत. अंगणवाडी सेविका मानधनाच्या प्रतीक्षेत, अनेक महिन्यापासून प्रोत्साहन भत्ताही थकला. सकाळ वृत्तसेवा, मुंबई, दिनांक सतरा एप्रिल. राज्यातील सुमारे दोन लाख अंगणवाडी सेविका आणि मदतनीस मानधन आणि प्रोत्साहन भत्त्याच्या प्रतीक्षेत आहेत. मार्चचे मानधन आणि ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासूनचा प्रोत्साहन भत्ताही थकीत आहे. त्यामुळे अनेक कर्मचाऱ्यांच्या कुटुंबावर उपासमारीची वेळ आलेली असून महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाने सरकारकडे तातडीने मानधन व प्रोत्साहन भत्त्याचे वाटप करण्याची मागणी केली आहे. अंगणवाडी कर्मचारी हा त्यांच्या कुटुंबाच्या उदरनिर्वाहाचे एकमेव साधन आहे. मात्र मार्च महिन्याचे मानधन अद्याप न मिळाल्याने ते आर्थिक अडचणीत सापडले आहेत. याशिवाय चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी जाहीर करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार सेविकांना दरमहा दोन हजार तर मदतनीसांना दरमहा एक हजार रुपये प्रोत्साहन भत्ता मिळणार होता. दरम्यान मागील सात महिन्याचा भत्ता मिळालेला नाही. यामुळे सेविकांचे चौदा हजार रुपये आणि मदतनीसांचे सात हजार रुपये थकलेले आहेत. हा भत्ता फरकासह त्वरित वितरित करण्याची मागणी संघाचे प्रतिनिधी बृजपाल सिंग यांनी केली आहे.